तशी तुमच्याकडे कारल्याची भाजी कशी बनवतात? आमच्याकडची रस्सेदार, झणझणीत आणि काळ्या मसाला घालून बनवलेली कारल्याची भाजी आणि त्यासोबत ज्वारीची भाकरी एकदम मस्त असं पोट भरतं आणि खायलाही खूप छान लागते, अगदी सर्वांना आवडते. भाजी बनवण्यासाठी त्यासाठी थोडासा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी कांद्याच्या वरची साल काढून टाकून मागचे पुढचे दोन्ही देठं काढून टाका आणि त्यानंतर मी इथे गॅसवरती चाळणी ठेवून त्यावरती कांदे भाजून घेत आहे. तुम्ही चुलीवर, शेगडीवर छान असं भाजून घ्या किंवा गॅसवरती अशा प्रकारे ठेवून आपल्याला हे कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर पाव किलो कारले आहेत, त्याप्रमाणे मी इथे तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि हे छान असं पूर्ण छान भाजून घ्या, काळे होजेपर्यंत वरचं आणि आतून थोडंसं नरम झाला पाहिजे कांदा, छान असं भाजून घ्यायचा. भाजून घेतलेला कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि छान अशी त्याची पेस्ट तयार करून घ्या. पाणी घातल्यामुळे कांदा छान असा मिक्सरमध्ये ग्राइंड होतो. अशा प्रकारे आपल्याला हा कांदा ग्राइंड करून घ्यायचा आहे. गॅसवरती पॅन ठेवूयात, मग त्यामध्ये पुरेसं तेल घाला. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये फोडणीला मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि एकदम छान असं तडतडलं की मग त्यामध्ये छान असं ठेचून घेतलेला लसूण घाला. अद्रक तुम्हाला आवडत असेल तर तेही पेस्ट तुम्ही घालू शकता. ते एक वेळा तेलामध्ये परतून घेऊन लालसर झालं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि आता ते तेलामध्ये नरम आणि थोडंसं ब्राउनिश होजेपर्यंत, लालसर होजेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर मग त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घाला आणि ते तेलामध्ये छान असं भाजून घ्या. कांदा आणि कढीपत्ता छान भाजून झाले की मग त्यामध्ये एक चमचा इथं मी लाल तिखट घेतलेलं आहे आणि दोन चमचे धनेपूड घेतले आहे बारक्या टीस्पूननी. तिखट ते तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. झणझणीत आणि तो कारल्याची भाजी थोडीशी तिखट असली तरी चवदार लागते, त्यामुळे थोडंसं लाल तिखट जास्त घाला. आणि त्याबरोबरच आपण कांद्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती यामध्ये घालायची आणि तेलामध्ये छान परतून घ्या, जेणेकरून तेलात छान असं भाजलं गेलं पाहिजे. कांदा आधीच भाजलेला आहे त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. हा आहे काळा मसाला घरी बनवलेला. सुकं खोबरं, धने, कलमी, लवंग आणि विलायची भाजून घ्यायची, थोडंसं तेल घालून आणि ते मिक्सरवरती फिरवून घ्या. काळा मसाला तयार होतो. तो मसाला यामध्ये मी एक चमचा घातलेला आहे आणि कोमट पाणी करून घ्यायचं, ते पाणी यामध्ये घालायचं कारण आपल्याला रस्सेदार भाजी बनवायची आहे, त्यासाठी म्हणून थोडंसं पाणी जास्त लागतं. आणि थोडंसं ग्रेव्ही बनव घट्टसर बनवण्यासाठी शेंगदाण्याचं पूड घातलेलं आहे, मोठा चमचा भरून घातलेले. आणि हे पहा, ही कारली आदल्या दिवशीच मी इथे उकडून घेतले होते. कारले उकडताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद, त्याबरोबरच थोडीशी चिंच घातली होती. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही लिंबाची फोडीसुद्धा घालून उकडून घेऊन आधीच ठेवू शकता. ह्याच्यामुळे भाजी पटकन होते. छान अशी चवीपुरतं मीठ टाकून उकळी काढून घ्या. मग काय, कारल्याची भाजी तयार आहे. गॅस बंद करून थोडंसं त्यामध्ये साखर घाला, चवही वाढते आणि पटकनही ही भाजी तयार होते. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.